दुसऱ्या दिवशीच्या सकाळी अग्निहोत्री मेन्शन अगदी खळबळून उठलेलं आणि त्याचं कारणही तसंच होतं, कारण आज या मेन्शनमध्ये पहिल्यांदा अग्नेयचा नाही तर दुसऱ्या कोणाचा तरी आवाज गुंजत होता आणि तेही अग्नेयच्या उपस्थितीत. हेच तर आश्चर्य करण्यासारखं होतं. आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून त्याचीच जाना होती. म्हणूनच तर त्याच्या राज्यात त्याच्या क्वीनचं राज्य चाललेलं. भाई, नक्की असे तू काय कांड केले आहेत जे ही बाई इतक्या सकाळी सकाळी धूमकेतू झाली आहे? आरव तणतणतच सोफ्यावर निवांत बसून कॉफी पिणाऱ्या अग्नेयच्या बाजूला आला. पण अग्नेय त्याला रिप्लाय देईल असं वाटलंच कसं ना त्याला, कारण या मेन्शनमध्ये प्रश्न अग्नेयचे असायचे आणि उत्तर बाकी सगळ्यांची. आरवच्या प्रश्नाला पूर्ण इग्नोर करून अग्नेयची नजर अजूनही लिफ्टमधून रागात एक एक टेडी बाहेर काढणाऱ्या सियावरच अडकली. आता त्याचं हे गुणी पाखरू का चिडलंय ते तो कोणाला कसं सांगणार होता ना. काल त्याने तिला अचानक किस केल्यानंतर ती एवढी चिडलेली की त्याची पूर्ण रूमही अगदी उलथापालथ करून टाकलेली तिने. आणि तरीही तो राग शांत झाला नसल्याने त्याने दिलेले टेडी त्याला परत करायचा जिम्मा उचललेला तिने. ते टेडी तर तिला पेलवतही नव्हते, तरी तिचा चाललेला अट्टाहास तो शांत बसून बघत होता. आणि तो शांत आहे म्हणून बाकी कोणालाही काही बोलता येत नव्हतं. सिया बेबी, मी मी करतो ते, तू जरा शांत होशील का? तिचा इवलूसा जीव अगदी मेटाकुटीला आलेला बघून रॉकी न राहून तिच्या जवळ आला. अग्नेयचा राग माहीत असला तरी त्याला त्याच्या बहिणीची काळजीही होती. नाही, मी मी करतीये ना, मला कोणाचीच मदत नको आहे. आणि चिकू दादा, तू तू तर माझ्याशी बोलूच नको. सियाने रॉकीलाही रागे भरताच रॉकीचं तोंड तर इवलूसच झालं, पण आरवला मात्र त्याचं हसू आलं. अरे आता मी काय केलं? रॉकी केविलवाण्या नजरेने सियाकडे बघतो. तू तू काही केलं नाही रे, पण तू ही शेवटी यांचाच परमपूज्य भक्त आहेस ना. हीच तुझी सर्वात मोठी चूक आहे, त्यामुळेच मला तुझ्याशीही बोलायचं नाही. सियाने रागात एक टेडी उचलून आणून अग्नेयच्या पुढ्यात टाकला आणि त्याला टफ लुक देऊन ती परत मागे फिरली. पण तिच्या या टशनवर अग्नेयची भुवई उंचावली ना.
कारण हे नुकतंच अंड्यातून बाहेर आलेलं कोंबडीचं पिल्लू त्या आकाशावर राज्य करणाऱ्या विशाल गरुडाला डोळे दाखवत बसलेलं. म्हणजे जर तो गरुड स्वतःवर आला तर हिचं काय व्हायचं याचाही विचार येऊ नये का हिला? बॉसने नक्कीच माती खाल्लेली दिसतीये, म्हणून माझी ही शांत बाई इतकी चिडलीये आणि ह्यांच्या आशीर्वादाने माझ्यावर पण रागवली. कसले कुचके असतील ना बॉस, ती एवढी रडतीये तरी तिला अडवत नाही आहेत. प्रत्येकाचा अंत पाहायला ह्यांना काय सुख भेटतं काय माहीत. सियाच्या उत्तरावर रॉकीनेही चोरून अग्नेयवर कटाक्ष टाकत मनोमन नाक मुरडलं. आता समोर असं काही केलं असतं तर त्या राक्षसाने त्याचं नाकच काढून त्याच्या हातात दिलं असतं ना, म्हणून मनोमनच काय ते समाधान. सिया, पण मी काय म्हणतोय, नक्की काय झालं ते सांगशील का? आणि तू हे टेडी का परत करत आहेस? अग्नेय काही सांगत नाही बघून आरव पळतच सियाजवळ आला, जी लिफ्टमधून दुसरा टेडी काढत होती. आरू, हे तू मला का विचारत आहेस? ह्यांनाच विचार ना, जे मस्त कॉफी पीत बसलेत त्यांना तर माझं काही पडलंच नाही. आणि राहिला प्रश्न या टेडींचा, तर याची खूप मोठी किंमत मोजावी लागलीये मला. सिया डोळ्यातलं पाणी अडवत कसा बसा दुसरा टेडी आणून अग्नेयच्या समोर फेकत ती परत माघारी वळली. असे शंभर टेडी ती त्याच्या समोर टाकूनच शांत होणार होती वाटतं. इथे सियाच्या बोलण्यावर सगळ्यांच्या नजरा अग्नेयवर आल्या, पण ह्या रावणाला काही फरक पडणार होता का? तो तर अजूनही निवांत बसून तिचा चाललेला ड्रामा शांततेत बघत होता. कारण आत्ता काही बोलून या मॅडम ऐकणार थोडी ना होत्या. तरी बरं नित्या मॅडम अजून झोपल्या होत्या, नाहीतर तिचा आणि आरवचाही भलतच युद्ध सुरू झालं असतं. काय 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 भाई, तू तू सियाकडून या टेडीजची किंमत घेतली? अरे रे भाई, मला वाटलंच होतं तू आणि कोणाला गिफ्ट देणार. शक्य तरी आहे का ते? तू तर गिफ्ट देणाऱ्याकडूनच पैसे घेतलेस, मग नक्की हे गिफ्ट तू सियाला दिलं आहेस की तिने विकत घेतलं आहे, हाच प्रश्न पडतोय मला. आरवने सियाच्या बोलण्याचा लावलेला अर्थ बघून सियाने तर चमकून आरववरची नजर अग्नेयवर आणली.
पण साहेब अजूनही तिच्या समाधीतच लीन होते. ते बघून सियाने परत नाक मुरडलं. सिया बाळा, इकडे माझ्याजवळ ये राणी. अग्नीने काय केलं सांग मला. तो रागवला का तुझ्यावर? सुवर्णाला सियाला असं मुसमुसताना बघून खूपच वाईट वाटलं. रडून ते लेकरू अगदी लाल झालेलं. त्यात स्वतःचे करत असलेले हाल वेगळे. तिने इतक्या प्रेमाने सियाला विचारताच तिला तर रडायचा अजूनच चेत चढला. ते बघून अग्नीने भुवईच्या कोपऱ्यात घासत त्याच्या आईकडे बघितलं, जी स्वतःही हळवी झाली होती. तुझ्या अग्नीला रागवण्याशिवाय अजून येतं तरी काय? नुसता बघेल तेव्हा गुरगुरच तर असतो तो. आजीने ही संधीचा फायदा उचलत अग्नेयला हळूच टोमणा मारून घेतला. अगं माझ्या आई, जरा एका जागी शांत बसशील का? झेपत नाही तरी का उचलायला जातीये त्यांना? उगाच त्या टेडीला घेऊनच मागे पडशील. आरवने तिचा चाललेला खटाटोप बघून वैतागून तिच्या हातातला टेडी ओढूनच घेतला. तसं तिचं तोंड त्याच्यावरही आकसलं ना. ते बघून अग्नेयला हलकं हसू आलं. म्हणजे तिच्या अशा चिडण्यावर तर हृदय जोराने धडधडायचं त्याचं. पण ती आता आरवला काही न बोलता दुसरा टेडी उचलते. आजी, तुम्ही ना बरोबरच बोलता. हे हे ना रावणच आहेत. सियाने अग्नेय समोर टेडी टाकत रागात म्हटलं. तसा सगळ्यांनी कपाळावर हात मारून घेतला. उगाच शांत बसलेल्या वाघाला डिवचायचं काम करत होती ती. चला, निदान तुला तरी ह्याची लवकरच उपूर्ती झाली. नाहीतरी इथे बाकी सर्वांना माझं पटत जरी असलं तरी घाबरून कोणाचं तोंडच उघडत नाही. पण मी मी तर कोणाच्याच बाला घाबरत नसते. हे सगळे थोडी ना तुझ्या आणि माझ्यासारखे हिम्मतवाले आहेत. आजीला तर जणू अग्नेयला बोलण्याचा बहाणाच हवे होता. तसंही म्हातारीला माहीत होतं आपलं पान पिकत आलंय ते, म्हणून ती पूर्ण भडास काढून घेत होती वाटतं. आई, अ- अहो काय बोलताय तुम्ही? उगाच तिच्या डोक्यात काही बाही भरू नका, नाहीतर त्या रावणाकडून तुमचाच दहन होईल. आजीच्या तोंडाचा सुटलेला पट्टा बघून सुवर्णाने हळूच त्यांच्या कानात कुजबुजत त्यांनी एक नजर अग्नेयकडे बघायचा इशारा केला.
तशी त्याची स्वतःवर रोखलेली नजर बघून इथे आजीचे धाबेच दणाणले आणि तिने भीत भीतच आवंडा गिळला. सी सिया बाळा, मा-, माझा नातू इतकाही वाईट नाही बरं, जरा तूही त्याला समजून घे राणी. आजीने लगेच बळबळच बत्तीशी दाखवत पलटीच मारली. ते बघून आरव आणि सुवर्णाने त्यांचं हसूच दाबलं. म्हणजे नाक फुगवून ही बाया जितका टेमा मिरवायची तितकाच तो राक्षस समोर असल्यावर फुस होऊन जायची. हम्म, अगदी बरोबर बोललात तुम्ही आजी. हे इतकेच कसे वाईट असतील ना, हे तर खूप जास्त वाईट आहेत. ह्यांच्या एवढा वाईट तर तो रावणही नसेल. सियाचं अजूनही रडत बडबडत एक एक टेडी अग्नेयाच्या समोर येऊन टाकणं चालूच होतं. पण ती त्याला इतकं काही बोलूनही अग्नेयला शांत बघून सगळ्यांचा हात हृदयावर गेलेला. कारण ही वादळापूर्वीची शांतता असू नये एवढंच काय ते त्यांना वाटत होतं. त्याच्या या शांत राहण्याचं जितकं सर्वांना आश्चर्य वाटत होतं तितकंच त्यांना चांगलंही वाटत होतं. कारण फायनली फायनली कोणीतरी होतं जे अग्नेयला स्वतःपेक्षा जास्त वरचढ झालेलं. भाई यार थांबव ना तिला, बघ किती दमलीये ती. आरवला सियाचा रडून रडून भडकलेला चेहरा बघून अगदीच कसं तरीच झालं. तोही तिला नेहमी खूप जपायचा, त्यामुळे त्याच्या भाईमुळे तिला हर्ट होताना बघून त्याला त्याच्या भाईचाही राग येत होता. हो बॉस, प्लीज थांबवा तिला, आत्ताच तर ती रिकवर झालीये. रॉकी ही सियाच्या काळजीने पहिल्यांदा अग्नेय समोर नजर उचलतो. तसं अग्नेयने त्या दोघांवरही रागात कटाक्ष टाकला. तसे दोघंही गप्प बसले. देवा, ही दोघंही रागाच्या बाबतीत अगदी सेम आहेत. नाही ही बया शांत बसणार, नाही भाई तिला काही बोलणार. म्हणजे सिया तर निरागस आहे समजू शकतो, पण या भाईचं प्रेम कोणत्या पद्धतीचं आहे तेच कळत नाही. आरवला तर सियाची हालत बघून काहीच सुचत नव्हतं. एकीकडे त्याला त्याच्या भाईचा रागही येत होता, तर दुसरीकडे सियाचा थकलेला चेहरा बघून तिची काळजीही वाटत होती. सियाने रागासारखे वीस टेडी आणून अग्नेयच्या पुढ्यात टाकले होते, पण त्यातच ती पूर्ण थकून गेलेली. आधीच त्याच्यावर रागवलेलं तिचं मन तो काहीच बोलत नाही की आपल्याला अडवत नाही बघून जास्तच दुखावलं आणि तिला अजूनच रडू येऊ लागलं. तिची अवस्था बघून सगळ्यांचेच डोळे पाणवले. त्यांनी काहीच रागात आशेने अग्नेयकडे पाहिलं, पण आत्ताही त्याचा चेहरा अगदीच निर्विकार होता. त्याच्यासमोर आत्ता काही बोलणंच शक्य नव्हतं. आत्ताही ती हळूहळू मुसमुसातच तो पुढचा टेडी उचलायला जाणार, त्याच्या आधीच तीच कोणाच्या तरी दोन्ही हातांवर उचलली गेली आणि तिने घाबरून वर बघितलं तर समोर त्याला बघून तिला तिचं रडू आवरताच आलं नाही आणि ती त्याच्याच गळ्यात हात गुंफत त्याच्या मानेत चेहरा लपवत आता मॅडम हमसून हमसून रडू लागल्या. पण बाकी सगळ्यांचे डोळे मात्र आश्चर्याने मोठे होऊन तोंडाचा तर आ वासलेला. म्हणजे हा माणूस आत्ता तर या सोफ्यावर एटीत बसलेला, मग तिच्याजवळ पोहोचला कधी हाच प्रश्न पडला त्यांना. पण ह्या आगीला समजणं आणि सांभाळणं कोणानेही शक्य होतं का? जाना, आता रडणं थांबवलं नाहीस तर तुला इथेच सोडून मी ऑफिसला निघून जाईन. त्याचा धमकीवजा आवाज कानावर पडताच त्याच्या मिठीतही दचकली ती आणि तिने घशातच तिचा हुंदका दाबत त्याच्या भोवतीची मिठी आणखी घट्ट केली. ते बघून अग्नेयनेही अजूनच तिला छातीशी कवटाळलं. बाकी टेडीही उचलून ठेवायचे असतील तर सांग, म्हणजे मी तुला खाली सोडतो. आताही त्याच्या आवाजात राग डोकावत होता. ते बघून ती फक्त नकारार्थी मान हलवते. तिने स्वतःची करून घेतलेली हालत बघून आता त्याचे पेशन्स संपले होते. भाई, अग्नेय सियाला आत्ताही ओरडताना बघून आरवला भीती वाटली. तो पुढे जाणार त्याआधीच अग्नेय त्याच्या या आगाऊ पाखराला घेऊन तसाच लिफ्टमध्ये घुसला देखील आणि लिफ्ट बंद झाली. त्याला सध्या त्या दोघांमध्ये कोणीच नको होतं. आरव बाबा, don't worry, boss बेबीला हर्ट नाही करणार. रॉकीने त्याच्या चेहऱ्यावरची काळजी बरोबर हेरली, पण त्याच्या या उत्तरावर आरवच्या कपाळावर आट्या पडल्या ना. रॉकी दादा, तुझ्या बॉसने ऑलरेडी तिला हर्ट केलंय, म्हणूनच ती आता इतका तांडव माजवत होती ना. आरवने रॉकीकडे बघून डोळे फिरवत तो मागे वळलाच होता की परत त्याला काहीतरी क्लिक झालं. रॉकी दादा, तुला तुझ्या बॉसचं भारीच कौतुक असतं रे. म्हणजे बॉसने काहीही कांड केले तरी माझा बॉस तर देवमाणूस आहे. हेच हेच ब्रीद वाक्य असतं ना तुझं. आरव वैतागतच रॉकीला टोमणा मारताच त्याचं तोंड तर बघण्यासारखं झालं. बाबा, त्याने केविलवाण्या नजरेने तिथे सुवर्णा आणि आजी आहे असं खुणावताच आरवही शांत बसला. नाहीतर त्या मोनालिसाच्या नावाने त्यानेच आता मेन्शनमध्ये जय जयकार सुरू केला असता.
इकडे अग्नेय सियाला घेऊन रूममध्ये येताच तो तिला रागात बेडवर ठेवायला जाणार की ती त्याला अजूनच बिलगली. तसा तो रागातच तसाच तिला मिठीत घेऊन बेडवर बसला. अजूनही मॅडम त्याच्या मानेत चेहरा घुसवून रडत होत्या. ते बघूनच त्याचा पारा चढत चाललेला ना. त्याच्या मानेपासून ते हृदयापर्यंत होत असलेल्या तिच्या अश्रूंचा अभिषेक त्याला आतून किती पोखरून काढत होता हे तर त्याचं त्यालाच माहीत. त्याने दीर्घ श्वास घेत आधी तर स्वतःचा राग शांत केला. जाना, आणि तिचे केस मागे करत तिला प्रेमाने आवाज दिला. तसं त्याचं चिडकं पाखरू लगेच गुरगुरलं ना. तुम्ही तुम्ही माझ्याशी अजिबात बोलू नका, खूप खूप वाईट आहात तुम्ही, असं को कोण करतं का? ती त्याच्या छातीवर चापट मारत त्याच्या मानेतूनच रडत बोलली. तसं त्याला तिचं हसूच आलं. रागही त्याच्यावरच होता आणि त्याला लांब करायलाही ती तयार नव्हती. खरंच अगदी वेडी होती त्याची Siya. I know I am a bad guy, पण मी मी काय केलं ते तरी मला कळेल का? सगळं काही कळूनही साहेबांचं साळसूद बोलणं तरी बघा. मी नाही त्यातली आणि कडी लाव आतली अशीच गत झाली ही तर. म्हणजे तिचं रडण्याचं कारण माहीत असूनही तिला छळणं चालू होतं त्याचं, तेही अगदी हक्काने बरं का. तुम्हाला तुम्हाला नाही माहीत का तुम्ही काय केलं ते? त्याच्या या बिनधास्त ॲटिट्यूडवर सियाने रागातच मागे होत त्याच्यावर नजर रोखली. चांगली चिडली होती ती आता. अह, मला तर इतकंच माहीत आहे, मी माझ्या जानावर प्रेम केलेलं, अजून काहीच नाही. तिचा तो लाल भडक झालेला चेहरा, सुजलेले डोळे आणि त्या पाणीदार डोळ्यातले अनमोल अश्रू बघून अग्नेयाचं हृदय विरघळलं ना. तसंही तिच्या बाबतीत हा ग्रेट हार्टस्टोन किंग अगदी हळवाच होता. त्याने तिचा झालेला भयानक अवतार बघून नकारार्थी मान हलवत बाजूच्या टेबलवरचा टिश्यू बॉक्स घेऊन त्यातल्या टिश्यूने तिचं तोंड पुसलं. असं असं कोण प्रेम करतं बरं? तिने त्याचा हात झटकत त्याच्यावर डोळे रोखले. तसा इथे अग्नेयने त्याचा राग दाबत दीर्घ श्वास घेतला आणि तिला बेडवर समोर बसवलं. ओके फाईन, I think माझ्या जवळ येणं तुला आवडलं नसेल तर तर मी परत तसं काहीच करणार नाही.
But please now stop crying. अग्नेयाला हे बोलतानाही हृदयात वेदना जाणवत होत्या. तिच्यापासून लांब राहणं आता त्याच्याने शक्य तरी होतं का? कारण ती ती त्याची हक्काची बायको होती. तिच्यावर त्याचा पूर्ण अधिकार होता. पण तोच हक्क जर तीच नाकारत असेल तर इथेच तर हरला होता तो. त्याच्या स्पर्शाने आणि प्रेमाने जर ती हर्ट होणार असेल तर तो आयुष्यभर तिच्यापासून डिस्टन्स मेंटेन करून राहायला तयार होता. मग भलेही त्याला कितीही त्रास होऊ दे. तो नाराजीत उठून जाणार तोच ती पटकन घाबरून त्याचा हात पकडते. अहो, मी मी असं कुठे म्हटलं? त्याला लांब जाताना बघून तिच्या काळजात धस्सच झालं. त्याचं तिच्या नजरेआडही होणं तिला मंजूर नव्हतं. त्याचा उतरलेला चेहरा तिच्या हृदयावर शेकडो वार करून गेला. It's okay Jana, I can understand. I think मीच थोडी जास्त घाई केली, त्यात तुझी मर्जीही घेतली नाही. बट आत्ता परत तसं नाही होणार. तू आता रेस्ट कर. माझ्यामुळे रात्रीही तुला परत झोपता नाही आलं. मी माझ्या स्टडीमध्ये आहे. तो तिच्या गालावर हात ठेवून शांततेत बोलला, पण त्याचं बोलणं अगदीच कोरडं वाटलं तिला. तशी ती अजूनच त्याचा हात घट्ट आवळते आणि त्याला ओढून परत खाली बसवते. सिया, अगं ते ते तुझे आहेत, तर त्यांचा तुझ्यावर पूर्ण हक्क आहे. मग तू त्यांना हर्ट का करतीये? I know या भावना नवीन आहेत तुझ्यासाठी, पण स्वतःला मोकळं सोडलंस तर त्यांच्या स्पर्शातलं प्रेम पूर्णपणे उमजेल तुला. सियाचं मन तिच्या वागण्यावर तिच्यावर चिडलं. जाना, आणि तो तिला काही बोलायला जाणार त्याआधीच तिने त्याची कॉलर पकडून त्याला स्वतःकडे ओढून डायरेक्ट त्याच्या ओठांवर ओठ टेकवले. तशी ह्यावेळी शॉक होण्याची बारी त्याची होती, कारण चक्क चक्क त्याच्या सियाने किस केलेली त्याला, ती पण अगदी प्रेमाने. म्हणजे तिच्या ओठांची ती हालचालही तिच्यासारखीच किती नाजूक आणि हळुवार होती की त्याचे डोळे त्या स्पर्शात हरवून कधी मिटले गेले त्याला कळालंच नाही. पण हो, तिच्या या पुढाकाराने त्याचं मन मात्र किती ते सुखावलं. तो तिच्या त्या हळव्या ओलसर स्पर्शात इतका हरवला होता की त्याला तर तिला प्रतिसाद द्यायचंही भान राहिलं नाही. पण त्याचा प्रतिसाद भेटत नाही बघून तिच्या हृदयात तीव्र कळ आली त्याला राग आला की काय या विचारानेच ती पटकन भीतीने मागे झाली आणि तिने त्याच्याकडे एक नजरही न बघता तिची मान खाली झुकवली, कारण तिने किस करताना तर काहीच विचार केला नव्हता. पण आता तो आपल्याबद्दल काय विचार करेल या कल्पनेनेच तिला अगदीच लाजल्याहून मेल्यासारखं झालं आणि तिने घाबरून तिचे डोळे घट्ट मिटताच दोन अश्रूंचे थेंब त्याच्या हातावर पडले आणि तो भानावर आला. तिच्या स्पर्शात त्याचं मन क्षणातच नशा चढल्यासारखं अगदी बेधुंद झालेलं. आज पहिल्यांदा कोणाचा तरी स्पर्श वेडावून गेला होता त्याला. त्यात ती आपली हक्काची बायको आहे म्हटल्यावर हार्मोन्स कसले शांत बसतायत ना. त्याने शॉक होऊन तिच्याकडे पाहिलं, पण तिला असं मान खाली घालून बसलेलं बघून तो पुरता गोंधळून गेला. काल मी किस केल्यापासून ते आतापर्यंत रडून रडून पूर्ण मेन्शन तू डोक्यावर घेतलेलंस, मग आता माझ्यावर ही मेहरबानी का? तुला तर माझा स्पर्श नको होता ना? त्याने आता वास्तवात येत धारधार आवाजात तिच्यावर नजर रोखली. तसं त्याच्या आवाजाने ती घाबरली, पण त्याने आता तिच्याकडे लक्षच दिलं नाही. शेवटी त्याच्या जवळ यायचंच होतं तर इतका रडायचा अर्थच काय होता हाच प्रश्न पडला त्याला. आता बोलशील की रडतच बसणार आहेस, आणि नसेल बोलायचं तर मी जातो स्टडीमध्ये. त्याने परत धमकी वजा आवाजात बोलताच सियाचा कंठ भरून आला. त्याचं ओरडणं तिला सहनच व्हायचं नाही. ते ते मी तुम्ही किस केली म्हणून थोडी ना रडत होते. तो स्टडीमध्ये जाईल ह्या भीतीने तिने तोंड तर उघडलं, पण चेहरा वर करून त्याच्याकडे बघायची आता तिची हिंमत नव्हती. आपण त्याला किस केली म्हणून तो चिडला असंच अजूनही वाटत होतं तिला. मग का रडत होती? तिच्या उत्तरावर खरं तर त्याच्या भुवया उंचावल्या होत्या. म्हणजे रात्रीपासून तो ज्या गोष्टीसाठी स्वतःला कोसत होता ती गोष्ट तिच्या रडण्याचं कारणच नव्हती. ते ते तुम्ही असं अचानक मला किस केलं की मला आधी काहीच समजलं नाही, त्यात मला ब्रीथ करायलाही त्रास होत होता तरी तुम्ही सोडत नव्हता, मग राग नाही येणार का? आत्ता तिचा कंठ अगदीच भरून आला आणि तिने हलकेच उपड्या हाताने तिचे डोळे पुसले. तसं त्याला त्याच्या पाखराकडे बघून अगदीच कसं तरीच झालं. पहिल्यांदा या भावना जगताना तिला हळुवारपणे वेळ देणं त्याच्या लक्षातच आलं नाही, म्हणून त्याने मनातच स्वतःला शिव्या घातल्या आणि तो थोडा तिच्या जवळ सरकला.
तर तिने भीतीने अंग आकसून घेतलं. तसं त्याचं मन आणखीनच हळहळलं. तिचं घाबरणं त्याला सहनच व्हायचं नाही. तू तुम्हाला मी किस केली म्हणून राग आला ना, त्यासाठी सॉरी, पण पण प्लीज माझ्यावर रागवू नका. तिने झुकलेल्या पापण्यांना हळूच वर करत डबडबलेल्या डोळ्यांनी एक नजर त्याच्याकडे पाहिलं. पण तिचं ऐकून मात्र तो शॉक झाला. त्याच्या जानाकडून मिळालेली इतकी सुखद गोष्ट त्याला आवडणार नव्हती का? तुला असं का वाटलं मला राग आला म्हणून? त्याने तिची हनुवटी वर करत तिच्या डोळ्यात खोलवर नजर रोखली. ते ते तुम्ही मला प्रतिसाद दिलाच नाही. तिच्या या निरागस बोलण्याचं त्याला हसूच आलं. खरंच कोणी इतकं भोळं कसं असू शकतं, हाच प्रश्न पडला त्याला. ओ, माझ्या जानाला माझ्याकडून रिस्पॉन्स हवे होता का? आता त्याची मधाळवाणी ऐकून तिने अगदीच इवलूसं तोंड करून खालीवर मान हलवली. तसं अग्नेयाच्या ओठांवर हसू आलं. Then can we? तो तिला विचारणार त्याआधीच तिने त्याला जवळ ओढलं. तसा दोघांचाही तोल जाऊन दोघं मागे बेडवर पडले. आत्ता त्याचा चेहरा अगदीच तिच्या चेहऱ्याच्या जवळ होता. दोघांच्याही श्वासांची गती आणि हृदयाची स्पंदनं कैक पटीने वाढलेली. आतापर्यंत अग्नेयने शरीर सुख फक्त गरज म्हणून फुलफिल केलेलं, त्यात कधीच भावना नव्हत्या. पण आता सियाच्या बाबतीत त्याचं प्रेम प्रकर्षाने उफाळून येत होतं. त्याने न राहवून नजरेनेच तिची परवानगी मागताच तिने लाजून नजर झुकवली आणि बस पुढच्या क्षणाला त्याने तिच्या मानेत हात घालत तिच्या गुलाबी पाकळ्यांना स्वतःच्या ओठात मिसळून घेतलं. तसे तिचेही हात त्याच्या केसात जाऊन घट्ट झाले. पण ह्यावेळी त्याचा स्पर्श अजिबात सॉफ्ट नव्हता. तरी ती वेडी त्या स्पर्शात बेधुंद होऊन उत्कटतेने त्याला प्रतिसाद देत होती. आत्ता कुठे जाऊन त्या अधरांना योग्य न्याय मिळाला होता, कारण ह्यावेळी कुरघोडी दोन्ही बाजूंनी तितकीच तीव्रतेने असल्याने हा खेळ काही लवकर संपणार नव्हता. हुश, चला बाबा, अखेर अग्नी आणि सियाने त्यांच्या प्रेमाची एक पायरी तर चढली आहे, पण आता मेन पायरी तर अजून बाकी आहे, ती म्हणजे त्यांच्या लग्नाच्या सत्याची. मग जेव्हा सियाला कळेल तेव्हा ती काय करेल हे तर तुमची उत्सुकता असेलच. त्यामुळे पुढचा भाग ह्याहूनही मजेशीर असणार याची मी आत्ताच गॅरंटी देते.
त्यामुळे भेटूया पुढच्या भागात. आणि आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून कळवा आणि भरपूर सारे लाईकही द्या. आणि ज्यांनी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.